Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आपण पाहिलं असेल, काल परवा आपल्या नगरमध्ये सुद्धा याप्रमाणे हिरवा गुलाल उधळत या जिहाद्यांनी उन्माद माजवायचा प्रयत्न केला. या देशामध्ये ज्या मानसिकतेनं हे प्रकार चालू आहे, तर यांना खतपाणी घालणारे हे जे काही नवीन निवडून आलेले खासदार आहेत, ज्यांना वाटतं की या जिहाद्यांच्या जीवावरती आपण खासदार झालो, तर यांना बी इशारा आहे, देशाच्या सुरक्षेला, हिंदूंच्या सुरक्षेला जर तुमच्या माध्यमातून कुठं तडा जात असेल तर तुमचं सुद्धा फिरणं या ठिकाणी आम्ही बंद करू. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी याचप्रमाणे आम्ही धडा शिकू. जय श्रीराम.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.